जब्या, ए जब्या.
का मारतो रे?
लका, काल रात्री माझ्या स्वप्नात काय आले? अरे ऐक की.
हा.
काल रात्री माझ्या स्वप्नात काय आले? तुझं आणि शालूचं लग्न झालंय.
काय बोलतोय?
खरंच.
ए माझ्या भावा, काय म्हणली शालू?
आता ती म्हणली माझ्या मामाच्या पोराला लई भीती ती. ती बोलती तुला, पण ती तिच्या मामाच्या पोराला लई भीती आहे.
अरे भाऊ, मी तू नको टेन्शन घेऊ, त्याला दाखव आता.
गया.
जा तुम्ही, शाळा भरली आहे.
काय लका शिरे, मला सोडून जाणार? अरे भावा, बाबाला दिलेली राख
हा.
तिच्या अंगावर टाकू आणि लगेच जाऊ आपण. ही राख तुझ्यापाशी ठेव, मी 5 मिनिटात आंघोळ करतो आणि शालूला हुडका जाऊ. आजच्या आज तिच्या डोक्यावर राख टाकायची आपल्याला. काय बाबा, हा तुम्ही.
लका उरक की लका, जबा लका.
अरे भावा.
उरक लका.
होय रे शिर्या, शालू का दिसत नाही मला?
अरे येत असेल.
शिर्या, तिला आवडेल कारण नाही.
आवडणार ना लका जब्या.
होय रे शिर्या, माझं राहणं असलं, माझा आवाज असला, ते मला होय म्हणन का रे?
लका, फक्त तिच्या मागचा प्रयत्न सोडू नको तू. काय?
मला येतं म्हणून माझं नक्की.
लका, तशी नाही म्हणली तर आपल्या त्या बाबाने दिलेला बस नाही की.
आता एक काम करतो.
काय?
तिला एक चिठ्ठी पण लिहितो.
हा.
मागे पण जातो. शिर्या.
हो.
माझं चालूची.
लका थांब 5 मिनिटं ये, नाहीतर आपण हापशावर जाऊ.
अरे जब्या, ते बुटकं का पळत गेलं?
अरे जाऊ दे, मला फक्त शालूच पडलंय, तुला कुणाचं पडलंय काय?
टकला जब्या आणि ते शिरे आपल्या बांधावर बसले ते.
भाऊ, आज 100% आपल्या शालून लाईन मारायला.
ह्यांच्या तर राहायला ह्यांच्या चला. ए ए ए ए काळा डुकरा, खाली उतर, खाली उतर, ए खाली उतर. आमच्या रानात काय काम तुझं? खाली उतर, चल खाली उतर. ए ए काळा पॅन्ट, खाली उतर.
मार ना भाऊ,
खाली, खाली उतर, खाली उतर. ए, इकडे.
मार ना भाऊ.
ए शिर्याव.
इकडे चल, खाली उतर, ए खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
तर म्हणलं काय ते का?
इकडे लवकर.
ए भावांनो, काय केलं?
आमच्या रानात तुमचं काय काम आहे रे डुकरांनो? हा काय?
आम्हाला माहित आहे का तुझं रान आहे.
मग हे रान कुणाचं आहे तुम्हाला माहित नाही का? मी तिथं होतो ते. हो रे डुकरा.
राहिली ती त्यांना घालू काय दगड? तो बाबा टाकू टकू रे दगड.
ओ बाय, ओय, ओय.
ए जादू, त्या पावसा पाण्यात आपण पण मार खाईन. मी तर एका चापटीत पडीन. त्या काळ्या जब्याचा दंड बघ केवढा आहे. मला तर लय हागायला लागली राव.
बरं तुला असल्या टायमिंग लागते रे.
बाबा.
बुटके ज्या दान आहे ज्या.
भाऊ, ती जब्या बघा की कसला दिसतोय गाड वागत. भाऊ, ते काळे डुकार आपल्याला लय मारल हागुस तर. भाऊ, आपण मार खाण्यापेक्षा आपण तुमच्या मामाला सांगू.
होय ना, मला बी काल जुलाब लागलेला, आता बरं वाटायला लागले. मामाला सांगू आपण. आज रविवार आहे, माझ्या देवीचा नवस आहे. रविवारचं मी कुठल्या गाढवाला डुकराला मारत नाही, म्हणून तुम्हाला सुट्टी आहे. दादा चल, दादू चल चल, ती काळ डुकार मारायला आपल्याला. चल चल. लय जादू लवकर चल, नको बुवा काठी बिटी. ते काळ गाडा कसला अंगावर आलत बाबा, असंच करत आलत. चल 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 लवकर मारा गेले.
ए बावड्या, असलं का घाबरलाय तू?
मामा मामा, ती खालच्या आळीतला काळा जबे आहे का ती?
कुठला जब्या?
खालच्या आळीतला हापशा पासला.
दुकानावर दिसतो ती जब्या का?
हा ती जबे. मामा, ते आपल्या शालूकडे बघते ती.
त्या संग बुटका शिरा पण असतोय.
बर बर, त्याच्या आयला तर बघतोच मी.
मामा, शालू कुठं आहे?
हापशावर गेली पाणी भरायला.
आला त्या काळ्या डुकराच्या घराकडेच गेली का?
ऐकला का?
जब्या, तू इथं या मारत बसलाय, शालू आली हापशावर.
काय बोलतोय?
आता लय भारी चान्स आहे.
शिर्या, मला लय भ्या वाटायला लागलंय भावा.
टाका उठ, तुझ्या इथं दारा मी परत यायचो ना तुझ्यासोबत. चल का? चल.
जाऊ काय?
चल चल.
जाऊ म्हणतोय.
चल.
ए शालू.
अयो, कसला आवाज आहे गाढवाचा?
होय रे शिर्या, शालू मला होय तर म्हणन का रे?
आपण त्या बाबाकडं भस्म आणलेला आहे, किती टाक तिच्या अंगावर.
शालू, तुम्हाला लय आवडते ग.
तू नाही की मला आवडत. त्या बाबाने दिलेला भस्म टाक की तिच्या अंगावर.
टाकू का?
टाक.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
शालू.
अरे बचाला! अरे अरे!
शालू.
चालू.